नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना eKYC करावी लागणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर आता ही eKYC तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशी करू शकता, केव्हा करायची आहे, आता लगेचच करायची आहे का, तर याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आता आपण सर्व माहिती पाहणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे ही eKYC कशासाठी असणार आहे, तर लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ जर चालू ठेवायचा असेल, म्हणजेच पुढे किंवा भविष्यकाळात या योजनेचा लाभ जर तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर त्यासाठी eKYC करावी लागणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न येईल की eKYC कशाला आणली सर, मधातच काय गरज आहे eKYCची? तर पहा, eKYCने अपात्र लाडकी बहीण जे आहेत ते लगेच कळणार आहे, त्याच्यामध्ये माहिती भरून घेतल्या जाणार आहे आणि जर एखादी अपात्र बहीण जर का लाभ घेत असेल तर त्या लाडक्या बहिणीचा लाभ तिथून पुढे बंद होणार आहे, कारण अपात्र लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. येणाऱ्या टायमामध्ये लाडक्या बहिणींना नवीन पद्धतीने म्हणजे ज्या नवीन ज्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यांनी फॉर्मही भरला नाही, त्यांना ही संधी देण्याची सरकारची मानसिकता आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी आता परत येणार आहेत. तर त्यासाठी ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने लाभ मिळणार नाही, कारण eKYC तुम्हाला करावीच लागणार आहे. आता ही eKYC सर्वांनाच करावी लागणार का, तर उत्तर आहे होय. कधीपासून करावी लागेल तर ते सुद्धा सांगतो, परंतु त्यापूर्वी पहा, जर eKYC केली नाही तर काय होणार, तर उत्तर आहे eKYC केली नाही तर पुढे म्हणजेच भविष्यात तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणून तुम्हाला eKYC करावीच लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही eKYC कधीपासून करावी लागणार, तर पहा, ही eKYC तुम्ही घरबसल्या करू शकता. ही eKYC bank KYCच्या व्यतिरिक्त आहे, म्हणजे ही eKYC बँकेची नाही, ही eKYC फक्त लाडकी बहीण या योजनेसाठी आहे. पुन्हा सांगतो, या eKYCत आणि बँक eKYCत काही संबंध नाही. आता पहा, ही eKYC तुम्हाला दरवर्षी करावी लागणार आहे. म्हणजेच यातून एक गोष्ट क्लिअर झाली, ते म्हणजे लाडकी बहीण योजना ही 1-2 वर्षासाठी नाही, दरवर्षी तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. म्हणजे ही योजना अशीच पुढेही चालू राहणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळत आहे त्या खरंच भाग्यवान आहे. नाहीतर माझ्या खूप साऱ्या गोरगरीब माता बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना या योजनेचा एकही रुपया सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. त्यानंतर पहा, आता काही दिवसानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा वाढणार आहे, म्हणजे 1500 वरून 2100 रुपये होणार आहे. तर पहा, महत्त्वाचा मुद्दा, ही eKYC तुम्हाला दरवर्षी करावी लागणार आहे आणि ही तुम्ही तुमच्या मोबाईलच्या द्वारे करू शकता. आता ही eKYC कशी करायची त्याबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, काळजी करायची गरज नाही. आता पहा, दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान ही eKYC करायची आहे. आता यामुळे काय होणार, तर ज्या खरंच पात्र आहे त्यांची eKYC success होणार आणि ज्या अपात्र आहे त्यांच्याजवळ पात्रता सिद्ध करण्यासाठी कागदपत्रच नाही अशा महिला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. आणि ज्या माता बहिणी खरंच पात्र आहे, ज्यांना लाभ मिळाला नाही, ज्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे, अशा माता बहिणींना संधी मिळणार आहे. हे या eKYC मधून साध्य होणार आहे. तसेच या eKYCच्या माध्यमातून अपात्र महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यास सरकारला मदत होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लाभार्थी हयात आहे किंवा नाही याची तपासणी करूनच पुढील लाभ दिला जाणार आहे. अशी ही महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माता बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.